आज पंचवीस जुलै, जागतिक I V F दिन. आईबाबाहोणं अनेकांचं स्वप्न असतं, पण काही दाम्पत्यांना नैसर्गिकरित्या मूल होत नाही आणि त्यासाठी त्यांना टीका, अपमान, मानसिक त्रास सहन करावा लागतो. पण आता काळ बदलतोय. वंध्यत्वावर उपचार आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं तंत्रज्ञान म्हणजे I V F, in vitro fertilization. I V F म्हणजे स्त्री आणि पुरुषाच्या गर्भजनक पेशींना शरीराबाहेर जोडून तयार झालेला भ्रूण आणि हा भ्रूण पुन्हा गर्भात ठेवणं म्हणजेच आशेचा नवा किरण. आशाताई, गावात जर कोणी वंध्यत्वामुळे दुःखी असेल तर त्यांना मदत करा. I V F ही सुरक्षित, वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध आणि अनेकांसाठी यशस्वी ठरलेली प्रक्रिया आहे. I V F म्हणजे संभ्रम नाही, संधी आहे. हरवलेल्या आशेचा पुन्हा एक नवीन किरण आहे. आज जागतिक I V F दिनी चला या विज्ञानाच्या चमत्काराबद्दल बोलूया आणि कुणाचं आई होण्याचं स्वप्न खरं करण्यासाठी जनजागृती करूया. मूल न होणं हा दोष नाही, I V F हे उत्तर असू शकतं.